निरंजन डावखरे हे दोन वेळेस कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आले आहेत. या काळात त्यांना 36 कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. यावेळेस पदवीधर मतदारांना सामोरे जाताना प्रथम त्यांनी या 36 कोटी रुपयांचा हिशोब द्यावा अशी भूमिका या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार नागेश निमकर यांनी शुक्रवारी महाड येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत मांडली. 26 जून रोजी कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होत आहे. अपक्ष म्हणून रिंगणात उतरलेल्या नागेश निमकर यांनी ही निवडणूक लढवण्यामागची आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी शुक्रवार 21 जून रोजी समृद्धी हॉटेल महाड येथील सभागृहात या पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पदवीधर मतदारांचा समावेश असलेला हा मतदारसंघ 650 किलोमीटरचा आहे. या मतदारसंघातील 1,70,000 मतदारांपर्यंत आपण पत्र आणि जाहीरनाम्याच्या माध्यमातून पोहोचला असून आपल्याला रोज 70 ते 80 मतदारांचे फोन येत आहेत. त्यामुळे आपल्या विजयाची खात्री असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेला विविध वृत्तपत्र व वृत्तवाहिन्यांचे पत्रकार उपस्थित होते.
करू इच्छितो की मी एक अभ्यासू उमेदवार आहे आणि जो मातब्बर उमेदवार, भाजपचा जो उमेदवार आहे, तर त्याचे 2 टर्म झालेले आहेत, त्याला 36 करोड रुपये आमदार निधी मिळालेला आहे. त्या आमदार निधीचं त्यांनी काय केलं, त्याचं कुठलंही त्याचं अजूनपर्यंत हिशोब त्यांनी जनतेला दिलेला नाही ना पदवीधरांना दिलेला आहे. तर आणि परत तो तिसरी टर्म सांगत आहे की मला द्या, मतदारांना सांगत आहे. तर माझं एवढंच सांगू इच्छितो की मतदारांना असं वाटलं होतं की त्याला ऑप्शन कोणी नाही, पण मी त्याला ऑप्शन आहे आणि मी त्याच्यापेक्षाही सरस काम कोकणामध्ये करीन याची मी ग्वाही देतो. मी काय करणार असं मला प्रश्न विचारले जात आहेत. तर पदवीधर मतदार जो आहे तो सध्या खूप त्रस्त आहे, कारण पदवी शिक्षण घेऊनसुद्धा त्याला नोकऱ्या नाही, त्याला स्वयंरोजगार नाही आहे, त्याला कुठूनही कसलाही आधार राहिलेला नाही आहे. आणि तो पदवीधर मतदारांनी मी जेव्हा जेव्हा मत मागायला होतो तर ते विचारतात की आम्ही का द्यावं तुम्हाला मत. तर त्याचं मी अभ्यास केलेला आहे की पदवीधरांना यावेळेला आपण वंचित ठेवणार नाही किंवा त्यांना निराशा करणार नाही. आपण जर निवडणुकीत निवडून आलो तर या विधान परिषदेच्या तर पदवीधरांसाठी पदवीधर आर्थिक विकास महामंडळ, जसे बाकीचे विकास महामंडळ तिथे पैसा ठेवला जातो गव्हर्नमेंटकडनं आणि ते आर्थिक मदत केली जाते पदवीधरांच्या म्हणजे स्वयंरोजगारासाठी. काही बरेच योजना आहेत, त्या योजनेअंतर्गत पदवीधर आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावं म्हणून मी प्रयत्न करणार आहे. तसेच पदवीधरांसाठी जागोजागी प्रत्येक तालुक्यामध्ये एक मला जो आमदार निधी भेटणार आहे त्यासाठी मी एक मार्केट उघडणार आहे की त्यांनी जेणेकरून गृहउद्योग किंवा कुठल्या उद्योगप्रमाणे तिकडे जर उद्योग केला तर हे तुमचे जे गृहउद्योगचे जे काय वस्तू आहे, पदार्थ आहेत, ते मुंबई ठाण्यासारख्या मार्केटमध्ये पोहोचतील.
छोटे छोटे उद्योग ज्याच्यामध्ये तुम्हाला रोजचे 1000-1500 रुपये कमवता येईल. किंवा आणि कोकणामध्ये बहुतांश जंगल आहे, जंगलमधनं जे रानावनामध्ये जे काय रानभाज्या आहेत, विविध गोष्टी आहेत, मध आहे, या अशा बऱ्याच गोष्टी आहेत की तुम्हाला ते मोफत मिळणार आहे. तर ते जमा करायची तुम्हाला करता आली पाहिजे, मेहनत करता आली पाहिजे. त्या गोष्टीसुद्धा त्या प्रत्येक तालुक्यामध्ये मार्केट खोललं जाईल आणि त्या ठिकाणी ते मी ते प्रयत्न करेन की जास्तीत जास्त स्वयंरोजगार तुम्हाला घराच्या जवळच उपलब्ध होईल आणि ते होईल. आणि मी दुग्ध डेअरीची सुद्धा योजना केलेली आहे की दुग्ध डेअरी कसे होतील, फक्त तुम्हाला दूध सप्लाय, आज दुधाचा एवढा तुटवडा आहे, हा दूध नक्की असली आहे का नकली हेच कळायला तयार नाही. दुधापासून कितीतरी पदार्थ बनतात, आईस्क्रीमपासून प्रत्येक गोष्ट बनते. दूध तर आपल्याला लागतं, चहा लागतं सकाळी. मी तर सांगतो दुग्ध व्यवसाय म्हणून जेव्हा मी पदवीधर आर्थिक विकास महामंडळ तर हे करेन तर दुग्ध व्यवसायामध्ये तुम्ही या. आपल्या आपल्या रानावनामध्ये भरपूर चारा आहे गाई म्हशींना खाण्यासाठी, तुम्हाला कुठूनही चारा आणायची गरज नाही. तर त्या दुधाचा व्यवसाय तुमचा जो आहे तुम्हाला रोज 2000 रुपये तरी कमवून देईल दुधाच्या व्यवसायामध्ये. ते संकलित करण्याचं काम तालुक्याच्या लेवलवर होईल आणि तिथून जिल्ह्याच्या लेवलला कुठली तरी दूध फॅक्टरीचं आयोजन केलं जाईल. 5 ठाणा आहे, रत्नागिरी आहे, पालघर आहे, अशा या पाचही जिल्ह्यामध्ये असं काहीतरी करता येईल. असे वेगवेगळे तुम्ही आयडियाज द्या पदवीधरांनी की काय करायला पाहिजे, किती सोप्या रीतीने काम होईल, आम्ही ते प्रयत्न करू. शासकीय लेवलला गव्हर्नमेंटकडे भरपूर पैसा आहे, कमीत कमी गव्हर्नमेंटचा बजेटच 1.5 ते 2 लाख कोटीचा आहे, तो कसा वाढेल त्या दृष्टीने सुद्धा आपण प्रयत्न करतो. जास्तीत जास्त कोकणामध्ये तर नॉन पोल्युशन इंडस्ट्री यायला पाहिजे. पोल्युशन इंडस्ट्री जर आल्या कोकणामध्ये तर कोकणाचा जो अस्तित्व आहे तो म्हणजे वातावरण जो आहे तो खराब होऊ शकतो. तसं नाही करायचं आपल्याला. नॉन पोल्युशन इंडस्ट्रीमध्ये सुद्धा खूप पैसा आहे, अशा इंडस्ट्रीज आपण कोकणामध्ये आणण्याचा प्रयत्न करू, त्यांना स्वस्त जमीन उपलब्ध करून देऊ, कारण जमीन जर स्वस्त असेल तर अशा इंडस्ट्री येतात. फक्त मॅनपॉवरचा अभाव आहे. जे कोकणातले लोक मुंबईला जातात गाव सोडून कामाला, तर तो त्याच सॅलरीवर जर कोकणात जर त्यांना नोकरी मिळत असेल तर ते जाणार नाही कोकण सोडून, आणि यामुळे कोकणाचा विकास होऊ शकतो.